आज आज आत्ताच नुकताच एका डंपरनी दोन एका बाईला आणि तिच्या मुलीला चिरडलं आणि दोघं वा गेलेली आहेत. सातत्याने कल्याण शहरामध्ये अशा प्रकारचे अपघात होत आहेत, परंतु हा रस्ता एम एम आर डीकडे दिला आहे आणि त्यामुळे महापालिका याच्याकडे नियोजनाकडे काय बघत नाही. खरं ते हा डिवायडर काढले नसते तर हा अपघात झाला नसता. आतापर्यंत अजून वॉर्ड ऑफिसर किंवा महापालिकेचा कुठलाही वरिष्ठ अधिकारी आतापर्यंत तिथे आलेला नाही. त्यामुळे आज आम्ही या निषेधार्थ सगळेजण इथे रस्त्यावर बसलोय आणि आज हे सातत्याने घडणारे अपघात, परत ट्रॅफिक हवालदार हे इथे कधीही उपलब्ध नसतात. सिग्नल यंत्रणा लावली तीही बंद केलेली आहे. या रस्त्यावरच्या आत्तापर्यंत जवळजवळ दहा ते पंधरा लोकांचे जीव गेले, प्रशासन अजून जागा होत नाही आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे रस्त्यावर बसलो. आमची प्रमुख मागणी अशी आहे की खरं तर हा दुर्गाडी ते पत्रीपूल फ्लायओव्हर हा खरा मा मागे आपण मंजूर करून आणलेला, परंतु तो झाला नाही आणि त्यानंतर आज तो तरी मंजूर व्हावा आणि लवकरात लवकर हे सात जे क्रॉसिंग आहे ते बंद व्हावे आणि इथे सिग्नल यंत्रणा आणि जे डिवायडर आता हे केले ते पुढे आणून तो परत बंद करावा, डिवायडर पुन्हा होते तसे लावावे असे माझी मागणी.